मित्रांनो, मी आजपर्यंत अशा जबरदस्त फीचर्स आणि बोल्ड डिझाईन सोबत इलेक्ट्रिक बाईक बघितली नाही. हो, ओबेन इलेक्ट्रिकने त्यांची नवीन रॉर इझी सिग्मा बाईक लॉन्च केली आहे आणि ही बाईक मार्केटमध्ये धुमाकूळ घालू शकते, कारण आपल्याला इथे मोठा 5 inch TFT colour display दिलाय. यात तुम्हाला turn by turn navigation, real time call, message आणि म्युझिक अलर्ट आणि ट्रिप मीटर सुद्धा मिळून जाईल. यात कामाचा रिव्हर्स मोड सुद्धा यांनी दिलाय, म्हणजे गाडी मागे घ्यायला खूपच इझी जाईल. आणि यात रिडिझाईन सीट्स येत आहे, जे पहिल्यापेक्षा खूपच कम्फर्टेबल झालंय. सोबतच यात एक नवीन कलर सुद्धा आलाय, इलेक्ट्रिक रेड, ज्यात रोडवरती ही गाडी एकदम भारी दिसते. याची टॉप स्पीड 95 किलोमीटर पर आवर असून 0 ते 40 फक्त 3.3 सेकंड्स मध्ये जाते. यावरच त्यांनी थ्री रायडिंग मोड्स दिले. एको, ज्यात तुम्हाला मॅक्सिमम रेंज मिळेल, सिटी मोड बॅलन्स आहे पॉवर आणि एफिशियन्सीचा आणि फुल परफॉर्मन्स साठी हॅवक मोड दिलाय. सोबतच हे सगळं व्यवस्थित चालण्यासाठी या त्यांनी robust LFP battery 3.4 kilo watt आणि 4.4 किलो वॅट या दोन व्हेरियंट मध्ये दिली आहे, ज्याची रेंज तब्बल 175 किलोमीटरची आहे. 4.4 किलो वॅटच्या बॅटरीला तुम्ही 0 ते 80% फक्त 2 तासात चार्ज करू शकता. तर हे सगळं फक्त 99,999 पासून स्टार्ट होत असून तुम्ही EMI आणि बुकिंग 2999 पासून सुरू करू शकता. तर मग वाट कसली बघताय? आता तुमच्या जवळच्या ओबन इलेक्ट्रिक शोरूमला भेट द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा.